नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी इनिधा, बंगलोरमध्ये राहते. माझे वडील 80 वर्षाचे आहेत आणि त्यांना हृदयविकार व मधुमेहाचा त्रास आहे. ते आजारी पडले व त्यांना लगेच फोर्टिस हॉस्पिटलमध्ये नेले. त्यांच्या वाल्वमध्ये 3 ब्लॉक्स निघाले. डॉक्टरांनी ओपन हार्ट सर्जरी करायला सांगितली, पण त्यांच्या मधुमेहामुळे सर्जरीची तारीख लांबणीवर पडली. सर्जरीशिवाय ते पूर्ण बरे होण्यासाठी मी वैदीश्वर श्री परमज्योतींना प्रार्थना केली. त्यांची शुगर लेवल नियंत्रणात आली आणि त्यांना सर्जरीसाठी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. यावेळेस त्यांच्या रक्ताचा काउंट कमी होता. 2 युनिट रक्त दिल्यावरही त्यांच्या परिस्थितीत सुधारणा नव्हती. ते बरे होत नव्हते. त्यामुळे दुसरी काहीतरी समस्या असावी असे डॉक्टरांना वाटले. त्यांच्या आतड्यात जखम असल्याचे त्यांना दिसले आणि त्यामुळे त्यांचे रक्त कमी होत होते. त्यामुळे पुन्हा त्यांना सर्जरी लांबणीवर टाकावी लागली. दरम्यानच्या काळात मी प्रार्थना करत होते आणि श्री परमज्योतींवर माझा दृढ विश्वास होता. तिसऱ्या दिवशी माझ्या वडिलांना घरी पाठवले आणि बरे होण्यासाठी त्यांना पोटात घेण्याची औषधं दिली. माझ्या प्रार्थना तुम्ही ऐकल्या व सर्जरी न करता बरे होतील असे घडवून आणले, त्यासाठी खूप धन्यवाद श्री परमज्योती. माझे तुमच्यावर खूप प्रेम आहे. जय बोलो वैदीश्वर श्री परमज्योती अम्मा भगवान की जय.